विद्यार्थी मित्रांनो, शुभ दुपार. कसे आहात तुम्ही? छान. कसे आहात तुम्ही?
छान.
वा, ओके. तर आज आपण काय पाहणार आहोत? एक अपूर्व सोहळा. काय पाहणार आहोत? शिवरायांचा राज्याभिषेक कसा झाला. कारण मासाहेब जिजाऊंचं एक स्वप्न होतं. मासाहेब जिजाऊंचं काय होतं? एक स्वप्न होतं की एक हिंदवी स्वराज्य निर्माण व्हावं.
स्वप्न.
काय निर्माण व्हावं?
हिंदवी स्वराज्य.
हे शिव जिजाऊंचं स्वप्न होतं, मासाहेब जिजाऊंचं स्वप्न होतं, ते आज पूर्ण होत आहे. आणि त्यामुळं तुम्हाला सर्वांना आनंद होणारच आहे ना?
हो.
शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाल्यानंतर तुम्हाला आनंद होणार आहे. मग तो राज्याभिषेक सोहळ्यामध्ये आपले काही विद्यार्थी छोटीशी भूमिका करणार आहेत, अभिनय करणार आहेत, नाट्यीकरण करणार आहेत. तर आपण त्याचा काय घ्यायचा आहे? आनंद घ्यायचा आहे. म्हणजे राज्याभिषेक सोहळा कसा झाला हे तुम्ही सांगायचं आहे सर्व विद्यार्थी मित्रांना आणि आपल्या घरच्यांना आणि सर्व लोकांना सुद्धा सांगायचं आहे की शिवरायांचा राज्याभिषेक कसा झाला. ठीक आहे. मग त्यासाठी आपण काय काय तयारी केली होती? दुर्वेश, काय तयारी केली होती माहिती आहे? तर तुम्हाला सर्व आपले तुमचे मित्रमंडळी आहेत की नाही, मैत्रिणी मित्रमंडळी, तर आपण एक छोटासा प्रयोग तुमच्या समोर काय करणार आहे. काही विद्यार्थी छोटासा नाट्यीकरणाचा प्रयत्न तुमच्या समोर करणार आहे. तुम्ही ते काय करायचंय, बघायचंय आणि ही जी कथा आहे ते लक्षात ठेवायचंय. काय करायचंय तुम्ही लक्षात ठेवायचंय की राज्याभिषेक सोहळा कसा झालेला आहे. ओके, ठीक आहे, thank you. तुम्ही तयार आहात? ओके, ठीक आहे, धन्यवाद.
छत.
सर्वांनी, सर्व सेनापतींनी, सर्व लोकांनी आपल्या आपल्या जागेवर स्थानापन्न व्हायचंय. आपल्या परदेशातून, आपल्या राज्यातून आणि शेजारच्या राज्यातून, देशातून या कार्यक्रमासाठी पाहुणे आलेले आहेत. सर्वांनी सर्व राज्याभिषेक सोहळ्यासाठी लांब लांबून राजे महाराजे, महत्वाचे व्यक्ती, काही लोकांना आमंत्रण दिलेलं होतं, ते सगळे आज इथे उपस्थित झालेले आहेत. मी आपल्या या पूर्ण वर्गातर्फे या सर्वांचं काय करते, आभार व्यक्त करते. आणि आपण आपण शिवराय, शिवाजी महाराज आणि मासाहेब जिजा जिजाऊ येथे काय झालेलं आहे, स्थानापन्न झालेल्या आहेत. यांचं देखील मी आपल्या वर्गातर्फे स्वागत करते. धन्यवाद. ठीक आहे.
माझे नाव वीरश्री मनोज वीरश्री मनोज बेल्लार.
अपूर्व.
आज मी तुम्हाला सांगणार आहे एक अपूर्व सोहळा. रायरेश्वराच्या मंदिरात शिव रायरेश्वराच्या मंदिरात शिवरायांनी राज स्वराज्याची स्वराज्य प्रतिज्ञा केली. स्वराज्य स्थापण्याच्या कार्यात स्वराज्य स्थापण्याच्या कार्यात शिव शिवरायांवर कितीतरी संकटे आली, पण त्यातून ते त्यातून ते मोठ्या शौर्याने आणि चतुर्याने पार पडले. बाजीप्रभू, मुरारबाजी आणि तानाजी इत्यादींनी स्वराज्यासाठी लढता लढता आपले प्राण वेचवले. शेवटी स्वराज्य उभा राहिला. शेवटी स्वराज्य उभा राहिला. शत्रूंवर वचका बसवला. शत्रूंवर वचका बसवला. या स्वराज्यासाठी या या सर्व
सर्व राजे राजे राजवाड्यांनी
या सर्व राजे राजवाड्यांना मान्यता द्यावी म्हणून म्हणून राज्याभिषेक राज्याभिषेक करण्याची योजना आखली. श सर्दी
शेकडो वर्षानंतर
शेकडो वर्षानंतर सर्व जाती धर्मांना समानतेनं वागवणारा, न्या प्रजेला ज्ञान व सुख देणारा राजा महाराष्ट्र निर्माण झाला. राज्य महाराष्ट्र निर्माण झाला.
स्वराज्य निर्माण हे जगात स्वराज्य निर्माण झाले हे जगाला कळायला हवं.
स्वरा स्वराज्य निर्माण झाले हे जगाला कळायला हवं आणि
आणि शिवरायांनी राज्याभिषेक करून घ्यायला असं ठरवलं.
म्हणून शिवरायांनी राज्याभिषेक करायचे ठरवले.
तर का बरं केलं? तर तर स्वराज्य भक्कम करण्यासाठी.
ते का बरं केलं तर तर स्वराज्य भक्कम करण्यासाठी.
वा छान.
वाचा.
चला टाळ्या वाजवा.
माझे नाव रिद्धी भरत महाजन. मी इयत्ता चौथी शिकते. स्व रा स्वराज्याची राजधानी शिवरायांनी राजधानीसाठी रायगडाची निवड केली. रायगड हा किल्ला मजबूत होता. रायगड हा किल्ला मजबूत होता.
स्वराज्यावर देखरेख देखरेख करणे
स्वराज्यावर देखरेख करणे सोपे होते. शत्रूंवर नजर ठेवणे सो सोयीचे होते.
शत्रूंवर नजर ठेवणे सोपे होते, सोयीचे होते. चिपळूणला जाऊन शिवरायांनी
चिपळूणला जाऊन शिवरायांनी आपल्या सैन्याची पाहणी केली.
प्रतापगडाच्या भवानी देवीचे
प्रतापगडाच्या भवानी देवीचे दर्शन दर्शन घेतले.
तिला भक्तिभावाने सोन्याचे छत्र अर्पण केले.
तिला भक्तिभावाने स्वरा सैन्याचे छत्र अर्पण केले. धन्यवाद.
स्वराज्य.
माझे नाव स्वरा विकास नरवणे. मी इयत्ता चौथीत शिकते. माझ्या वर्ग शिक्षकाचे नाव सय्यद मॅडम. मी आज तुम्हाला एक अपूर्ण सोळावा यांचे काही दोन शब्द सांगणार आहे. Thank you. हे एक समारंभाची तयारी. हे एक शिवरायांनी
शिवरायांनी सोन्याचे सिंहासन तयार करून घेतले
शिवरायांनी
तयार करून घेतले मौल्यवान मौल्यवान
तयार करून घेतले. त्यांना त्यांना
मौल्यवान रत्ने चढवली, त्यावर शुभ्र छत्र बसवले.
मौल्यवान त्यावर शुभ्र सत्र बसवले.
राजे रजवाडे विज्ञान
राजा रजवाड्याने राज्याभिषेकाने छत्र शिवछत्र शिवछत्र मूल्यवान रक्ते चढवली.
विद
त्यावर शिवछत्र बसवले. राजवाडे विद्वान ब्राह्मण व हातखालचे सरदार कामदार यांना आमंत्रणे गेली. राज्याभिषेकाने पौरोहित करण्यासाठी काशीहून गंगाभट आले. गंगाभटाला गाणे मुळं पैठणचे, पण काही काशीमध्ये यास या झालेले ते थोर पंडित होते. अशी क्षेत्रांना त्यांना मोठा मान होता. सर्वत्र त्यांची कीर्ती पसरलेली होती. शिवरायांनी राजाभिषेकाने तयारी यशस्वी केलेले सप्तगंगा आणि समृद्ध यांचे जल आणण्यासाठी माणसे गेली. रायगड जल आणण्यासाठी माणसे गेली. रायगडावर सुमारे पन्नास हजार पन्नास हजार माणसं जमली. त्यांच्यासाठी जिकडे तिकडे तंबू तंबू डेरे रावड्या यांची गर्दी झाली.
वा, छान, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. बघा, या मावशी आपल्यासाठी पोषणाहार वाटत आहेत आणि तुम्हाला काय मिळणार आहे आता? चिक्की. काय मिळणार आहे? वाव. बघा विद्यार्थी मित्रांनो, राज्याभिषेकाचा दिवस उजेडलेला होता आणि वाद्ये वाजू लागलेली होती आणि शिवरायांचा काय झाला? राज्याभिषेक सुरू झाला. सगळीकडे आनंदी आनंद झाला आणि शिवराय सोन्याच्या चौरंगावर बसले. परंतु आपल्याकडे चौरंग नसल्यावर आपण शिवरायांना कशावर बसवलेला आहे? आपण सिंहासनावर, गादीवर बसवलेला आहे. आणि त्यांच्यावर काय झाले मग? दही, तूप आणि मध यांचा कलश पुरोहितांच्या हातामध्ये होता. गागाभट्ट त्यांच्या हातात सोन्याची काय होती? काय होती? सोन्याची घागर होती. आणि अशा रीतीने शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा सुरू झालेला होता. गंगा, सिंधू, यमुना, गोदावरी, कृष्णा, नर्मदा आणि सगळ्या सात नद्यांची आणि समुद्राने पाणी भरलेलं होतं. आणि हे गागाभट्ट इथे उभे आहेत आणि ह्या कोण आहेत? सगळेजण त्यांच्या स्वागतासाठी, त्यांच्या या राज्याभिषेक सोहळ्यासाठी काय होते? सज्ज होते, सर्व तयार होते. सोन्याची घागर शिवरायांच्या डोक्यावर धरलेली होती. आपल्याकडे घागर नाहीये, परंतु आपले मुलं यांच्यासाठी काय करतात? एक एक प्रात्यक्षिक नाट्यीकरण करतायत. आणि शंभर छिद्रातून शिवरायांचा राज्याभिषेक, जलाभिषेक झाला आणि मग शिवराय उठले आणि जिजामाताचे काय झाले? पाया पडले. शिवराय नंतर जिजामातेचे काय करणार आहे? पाया पडणार. स्टार्ट.
नमस्कार मित्र, विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अपूर्व सोहळा याचे सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकायचे.
राज्याभिषेकाचा दिवस उजेडला.
राज्याभिषेकाचा दिवस उजाडला. राज्याभिषेकाचा दिवस उजाडला. महामंगल दिवस होता तो. वाद्ये वाजू लागली.
गवई गवई गाऊ लागले.
वाद्ये वाजू लागली. गवई गाऊ लागले. गवई गाऊ लागले.
सगळीकडे आनंद झाला.
सगळीकडे आनंददायी झाली. शिवराय शिवराय सोन्याच्या चौरंगावर बसले. शिवराय सोन्याच्या चौरंगावर बसले. दही, तूप, दही, मध यांचे कलश पुरोहितांकडे पुरोहितांच्या हातात होते. गागाभट्ट यांच्या हातात घा सोन्याची घागर होते होती. तिच्यात गंगा, सिंधू, यमुना, नर्मदा व गोदावरी या सात नद्यांचे पाणी भरलेले होते व समुद्राचे पाणी भरलेले होते.
गोदावरी. गागाभट्टांनी सोन्याची घागर
गागाभट्टांनी सोन्याचे घागर शिवरायांच्या डोक्यावर धरले व घागरी घागऱ्याच्या शंभर छिद्रातून शिवरायांचे जलाभिषेक झाले.
शिवरायांच्या डोक्यावर भरली. शिवरायांवर जलाभिषेक.
शिवराय उठून मासाहेबांचे जिजा जिजामातेंचे पाया पडू लागले.
पाया पडले. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ जय जिजाऊ जय जिजाऊ. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. वाव. मासाहेबांना मग काय केलं बोला सांगा.
मासाहेबां मासाहेबांचे पाया पडले,
आणि मग काय केलं मासाहेबांनी? त्यांना
आशीर्वाद दिले.
आशीर्वाद दिला आणि चप्पल काढायची बा- शिवाजी महाराजां. हां, बाजूला ठेवायची, बाजूला. छान छान छान. हा, नंतर काय केलं मग जिजा?
मासाहेबांच्या भेटीनंतर मासाहेबांच्या भेटीनंतर शिवरायांनी
काय केलं मग? पोटाशी धरलं शिवरायांना जिजाऊंनी. कसं धरलं?
शिवरायांना पोटाशी धरलं.
हां,
त्यांच्या त्यांच्या डोळ्यांना त्यांच्या डोळ्यांना
काय जिजाऊंनी काय केलं? शिवरायांना आपल्या पोटाशी धरलं.
पोटाशी धरलं.
काय धरलं? पोटाशी धरलं. ठीक आहे, व्हेरी गुड, व्हेरी गुड. आणि मग काय झालं पुढे?
शिवराय सिंहासनावर बसले.
बसले.
त्यांच्या बाजूला राणी राणी साहेब सोयराबाई व युवराज संभाजीराजे बसले.
हां, अच्छा, ओके ओके ओके. त्यांच्या कष्टाचे चीज झाले मासाहेब. शिवराई गहिवरले आणि त्यांनी काय सांगितलं?
शिवरायही गहिवरले.
आणि त्यांनी काय सांगितलं? धन्यवाद, धन्यवाद शिवराय. काय म्हणायचं? हा, तिथे बघून म्हणायचंय धन्यवाद शिवराय. वा वा. मासाहेबांच्या भेटीनंतर महाराज सिंहासनावर बसले. बसले की नाही? आणि महाराणी सोयराबाई त्याही बसल्या. महाराणी सोयराबाई त्याही बसल्या आणि शंभूराजे सुद्धा बसलेले होते. आणि मग त्यांचे अष्टप्रधान यांच्या दोन्ही बाजूंना उभे राहिलेले होते. अष्टप्रधान मंडळ त्यांच्या उभे बाजूला उभे राहिलेले होते. गागा भट्टांनी सोन्या मोत्याच्या झालरीचे छत्र
छत्र डोक्यावर घेतले.
हा धरले होते. मोठ्याने म्हणाले,
मोठ्याने म्हणाले, क्षत्रिय कुलावतंस
सिंहा.
सिंहासनाधीश्वर श्री शिवाजी महाराज की जय! शिवाजी महाराज की जय! अशा प्रकारे शिवाजी महाराजांचे राज्याभिषेक एक सन सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये पार पडले.
सगळीकडे तोफा गडगड,
सगळीकडे तोफ्या कडकडल्या. सगळीकडे तोफा कडकडल्या.
धाड धाड खडखड खडखड खड आवाज. आणि
व महाराष्ट्रभर शिवाजी महाराजांचे जय जयकार झाले.
हा शिवाजी महाराज शककर्ते राजे झाले.
राजे झाले.
आणि मग काय झालं? आपली त्यांनी काय करली? स्वतंत्र नाणी पाडली. त्यांनी काय केलं? स्व आपली स्वतःची नाणी देखील पाडली. आणि मग काय झालं पुढे? छत्रपती शिवाजी महाराज शककर्ते राजे झाले. या समारंभास इंग्रजांनी देखील हजेरी लावलेली होती. इंग्रजांनी ऑक्सिडेंट नावाचा आपला वकील नजराणा घेऊन पाठवलेला होता. हा सोहळा पाहण्यासाठी दूरदूरचे प्रजाजनही जमा झालेले होते. शिवरायांच्या राज्याभिषेकाची हकीकत सर्व जगाला समजलेली होती. आणि मग शिवरायांची कीर्ती सगळीकडे पसरली आणि शिवरायांचं हिंदवी स्वराज्याचं स्वप्न काय झालं? पूर्ण झालं. काय झालं? पूर्ण झाले. सर्वांना एक अपूर्व सोहळा समजला का? शिवाजी महाराज तुमच्या कार्यक्रमासाठी एवढे लोक बाहेर बाहेर गावाहून आलेले आहेत, बाहेरच्या परदेशातून आलेले आहेत, परराज्यातून आलेले आहेत. तुम्ही काय करणार त्यांना?
धन्यवाद. धन्यवाद. धन्यवाद.
आपल्या सर्वांचे मनापासून आभार.
धन्यवाद.
आपल्या सर्वांचे मनापासून.
आभार.
विद्यार्थी मित्रांनो, मी तुमची जिजाऊ, अर्थात मी ईश्वरी पाटील, चौथी अ एक. माझे एक स्वप्न होते की हिंदवी स्वराज्य निर्माण व्हावे, ते आज पूर्ण होत आहे. त्याचा मला मनस्वी आनंद होत आहे, मनस्वी आनंद होत आहे. तुम्ही आपण सर्वजण आज ह्या अपूर्व सोहळ्यासाठी निर्माण झालात, या त्याबद्दल त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद.
त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद.